सुख पाहता जवापाडे, दुख पर्वता एवढे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजची बोध कथा दुख पर्वता एवढे. एका गावात एक गरीब शेतकरी कुटुंब राहत होते. या गरीब शेतकऱ्यास चार मुली होत्या. कोरडवाहू जमिनीचा मालक असणारा गरीब शेतकरी कशी बशी आपली उपजीविका भागवून दिवस काढत होता. मुलींचे शिक्षण व घर खर्च यातच त्याचे सर्वस्व पणाला लागे. कधी कधी ही कसरत करताना तो अगदी मेटाकुटीला येत असे. हळूहळू दिवसामागून दिवस जात होते. मुली उपवर होऊ लागल्या. तशीच एके दिवशी शेतकऱ्याची पत्नी बोलली की चांगले स्थळ बघून ठकीचे लग्न करून टाका. शेतकरी चिंतेत पडला. अगोदरच नापीक जमिनीमुळे व पावसाच्या लहरीपणामुळे शेत चांगले पिकले नाही. त्यातच मुलीचे लग्न करायचे म्हणजे सावकाराकडून कर्ज घेतल्याशिवाय पर्याय नाही. चांगले स्थळ चालून आले. सावकाराच्या दारात जाऊन मुलीच्या लग्नासाठी सावकाराला विनवणी करू लागला. सावकाराने कर्ज देण्यास नकार दिला. त्यामुळे नाईलाजाने शेतकऱ्याने आपल्या जमिनीचा काही भाग गहाण ठेवला. मुलीचे लग्न मोठ्या थाटाने केले. असेच पुन्हा काही दिवस गेले. अशातच दुसरी मुलगी देखील उपवर झाली. पुन्हा प्रसंग अगदी तसाच. जमिनीची नापिकी व पावसाचा लहरीपणा यामुळे शेतकरी पुन्हा मेटाकुटीला आला. पहिलेच कर्ज ते फिटले नव्हते, त्यात पुन्हा नवीन कर्ज घ्यावे लागणार होते. त्यामुळे शेतकऱ्याने सावकाराकडील जमिनीचा गहाण असलेला भाग विकून पहिले कर्ज चुकते केले. उरलेल्या पैशातून दुसऱ्या मुलीचे लग्न केले. असेच पुन्हा काही दिवस गेले. दुःख संपण्याचे नावच घेत नव्हते. तिसरी मुलगी देखील उपवर झाली. पुन्हा कर्ज घेण्याची वेळ आली. शेतकऱ्याने आपल्या जमिनीचा उरलेल्या भागातून पुन्हा काही भाग गहाण ठेवला. कर्ज काढून मुलीचे लग्न थाटात लावून दिले. कालांतराने चौथी मुलगी देखील उपवर झाली. तिच्यासाठी शेतकऱ्याने गहाण असलेल्या जमिनीचा तुकडा विकला आणि मुलीचे लग्न मोठ्या थाटात लावून दिले. एवढ्याने त्याच्या जीवनातील दुःख संपले नाही. उरलेल्या जमिनीवर तो आपली उपजीविका कशी बशी भागवत असे. बरेच दिवस झाले, मुली माहेरपणासाठी आल्या नव्हत्या. दिवाळीचा सण जवळ आला तशी मुलींची आई शेतकऱ्यास म्हणाली, अहो ऐकताय ना, दिवाळी जवळ आली, मुलींना मूळ जावा, खूप दिवस झाले मुली माहेरपणाला आलेल्या नाहीत. शेतकरी पुन्हा चिंतेत पडला व पत्नीस उत्तर दिले, हो हो आणूया की, असे म्हणत घराच्या बाहेर पडला. दिवाळी सणासाठी सर्व मुलींना शेतकऱ्याने आपल्या घरी आणले. मुलींची आई म्हणाली, अहो मुलींना सणानिमित्त काही गोडधोड खाऊ घातले पाहिजे. बाजारातून सामान आणा, मुलींना त्यांच्या पसंतीचे कपडे आणा. बर, असे म्हणत शेतकरी सावकाराच्या दारावर आला. सावकाराने शेतकऱ्याचे घर गहाण ठेवले. शेतकऱ्यास पुन्हा कर्ज दिले. शेतकरी घरी आला. मुलींना विचारले, सांगा भाऊ बाळांनो, तुम्हाला दिवाळीसाठी काय भेट हवी? मोठी मुलगी समोर आली, बाबा मला कानातले झुबे आणा. दोन नंबरची मुलगी, बाबा मला नाकाची नथनी हवी. तिसरी मुलगी, बाबा मला बत्तीस कळ्यांची छोट्या घडीची साडी आणा. चौथी मुलगी समोर आली, बाबा मला तुमची परिस्थिती माहित आहे, माझी तुमच्याकडे कोणतीच मागणी नाही, तुमच्या मर्जीप्रमाणे मला काहीही आणले तरी चालेल. हो हो ठीक आहे, मी बाजारात जाऊन येतो, असे म्हणत शेतकरी बाजाराच्या दिशेने निघाला. वळणाची वाट, पांदीचा रस्ता तुडवत तुडवत बाबा निघाले. पुढचा रस्ता तर आणखीच अवघड. जंगलातून जाताना उंचच उंच झाडी लागली. जंगलामध्ये जंगली श्वापदांचा वावर होता. रस्त्यात काही गुराखी मुले गुरं चारत होती. त्यातील एक मुलगा म्हणाला, बाबा या जंगलातून नका जाऊ, कालच आम्ही पडक्या विहिरीजवळ वाघ पाहिला. बाबा ठीक आहे, पण दुसरा रस्ता नाही ना, जावेच लागेल बाळांनो, असे म्हणत म्हातारा पुढे सरसावला. काही अंतर गेल्यावर म्हातारा दमला. विसाव्यासाठी एका झाडाखाली बसला. आपल्या पिशवीतून शिदोरी काढली आणि दुपारचे जेवण केले. दमल्यामुळे म्हातारा थोडा पहुडला. म्हणता म्हणता म्हाताऱ्यास झोप लागली. अचानक एकच गोंधळ उडाला. म्हाताऱ्याच्या कानावर गोंगाट ऐकू येऊ लागला. गुराखी मुले धावत होती. वाघाला पळा, वाघाला पळा अशी ओरडत होती. मुले जोराने धावत पळत म्हाताऱ्याला ओलांडून पळू लागली. म्हातारा उठला, दोताराचे सोगे खोसले आणि जीवाच्या आकांताने धावू लागला. वाघाच्या डरकाळीने म्हातारा घाबरला. वाघाने म्हाताऱ्याला गाठले. आता फक्त एक झेप घेतली की म्हातारा वाघाच्या हाती सापडेल. इतके अंतर म्हाताऱ्यामध्ये व वाघामध्ये उरले. इतक्यात वाघाने झेप घेतली. पळता पळता म्हाताऱ्याने उडी मारली आणि समोरच्या झाडाची फांदी पकडली. म्हातारा हवेत लटकू लागला. वाघ जागेवरच थबकला आणि मागे सरला. म्हाताऱ्याकडे एकटक पाहू लागला व उडी मारण्याचा अंदाज बांधू लागला.
म्हाताऱ्याने वळून पाहिले. तसे म्हाताऱ्याच्या लक्षात आले, आपण जी फांदी पकडली आहे तिच्या बरोबर खाली एक पडकी विहीर आहे. वाघ काठावरून अंदाज बांधू लागला. म्हाताऱ्याला वाटले, चला विहिरीत उडी मारून आपले प्राण वाचवूया. असा विचार करून म्हाताऱ्याने विहिरीत उडी घेण्याच्या उद्देशाने विहिरीच्या तळाकडे कटाक्ष टाकला. बघतो तर काय, विहिरीच्या तळाशी एक भला मोठा नागोबा आपला फणा काढून उभा होता. आता म्हाताऱ्याची चांगलीच घाबरगुंडी उडाली. इकडे काठावर वाघ, खाली विहीर, विहिरीत नागोबा फणा काढून उभा. आता काय करावे? अगोदरच अवसान गेलेला म्हातारा, त्या दुरून चालून चालून दमलेला, किती वेळ असा फांदीला लटकणार? हात थकल्यामुळे फांदीला हिंदोळे बसू लागले. म्हातारा हात चाळू लागला, त्यामुळे फांदीला हिसके बसू लागले. त्यातच एवढे कमी झाले म्हणून की काय, त्या फांदीवर असलेले मधमाशांचे मोहळ उठले. त्यातच फांदीवरच्या मधमाशांनी म्हाताऱ्याच्या कानाजवळ येऊन गुंजाव सुरू केला. या गुंजावामुळे म्हाताऱ्याला घरच्या चार मुलींची आठवण झाली. घरून निघताना त्यांनी पण असाच गुंजाव केला होता. एक माशी कानावर चावली, तशी मोठ्या मुलीची आठवण झाली. मुलगी जणू कानातच बोलली, माझ्यासाठी कानातील झुबे आणा. दुसरी माशी नाकावर चावली, माझ्यासाठी नथनी आणा. तिसरी माशी गालावर चावली, तिसऱ्या मुलीचा चेहरा डोळ्यासमोर आला, माझ्यासाठी बत्तीस कळ्यांची साडी आणा. चौथी माशी डोळ्यासमोर गोंगावू लागली, लहान्या मुलीचा चेहरा दिसू लागला. आणि इतक्यात एक आनंदाचा क्षण आला. त्या हिंदोळ्यामुळे वर असलेल्या मधमाशाचा मधाचा कंद फुटला आणि त्याचे थेंब म्हाताऱ्याच्या डोक्यावरून ओघळत ओघळत खाली येऊ लागले. त्या थेंबांना म्हातारा जिभेने चाखू लागला. तो एक मधाचा छोटासा थेंब जिभेवर पडताच अतिशय सुख वाटले, आनंद वाटला. काठावरच्या वाघाची भीती उरली नाही, पडक्या विहिरीची भीती उरली नाही. विहिरीत फणा काढून बसलेल्या नागोबाचा विसर पडला, चावणाऱ्या मधमाशांचा विसर पडला. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. या सगळ्या धावपळीत गुराखी मुले धावत आली. मोठा आवाज करत लाठी काठीने वाघास पिटाळून लावले. अलगद म्हाताऱ्यास खाली उतरवले. म्हातारा सुकावला, जरा थांबला आणि बाजारात गेला. खरेदी करून घरी आला. मुलींना त्यांच्या त्यांच्या पसंतीचे साहित्य वाटप केले. फक्त लहान्या मुलीने विचारले, बाबा प्रवास कसा झाला? बाबांनी हसून उत्तर दिले, बाळा प्रवास छान झाला. तात्पर्य, आपले दुःख आपण हसून लपवावे.
व आहे त्या क्षणाचा भरपूर आनंद घ्यावा. जीवन दुःखाने भरलेले आहे, खूप कमी क्षण आनंदाचे आहे. मिळेल त्यामध्ये आनंद शोधावा व आनंदी जगावे. म्हणूनच तर म्हणतात, सुख पाहता जवापाडे, दुःख पर्वता एवढे. मित्रांनो, आपणास ही कथा आवडल्यास लाईक करण्यास विसरू नका, कॉमेंट देखील करा. अशाच कथा पुन्हा ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलचे सबस्क्राईब बटन दाबा, घंटीचे बटन देखील दाबा, म्हणजे पुढील व्हिडिओची सूचना आपणास लगेचच मिळेल. शब्दांकन STUDENT'S BRIDGE Badauki. Bye, धन्यवाद.